तर व्हिडिओला सुरुवात करते. कोल्हापूर वाडा जिथं क ह्याला आलं आहे कोल्हापूरला, मिसळ खाल्ल्याशिवाय तर होणार नाही. माझे संकष्ट आहे, खास इथं आलं आहे. ओनर आहेत आणि मॅनेजर आहेत. तर आवाज थोडासा कमी येतोय कारण परत मला डिलीट करायला लावला असं झालं. आता खणखणीत आवाज यायला पाहिजे.
हो, बोलणार.
हे कुठं आहे आधी ते सांग.
अ, आपलं हॉटेल राजारामपुरी नववी गल्ली, मोरे हॉस्पिटल जवळ आहे.
हां, किती वर्ष झालं?
पाच वर्षांमध्ये.
पाच वर्ष झाला. आ, का का म्हणून लोक यावं मिसळ खायला? तुझ्याकडे काय असं स्पेशालिटी आहे इथं?
स्पेशालिटी असं म्हणजे आम्ही टेस्ट एक मेंटेन ठेवलेला आहे सुरुवातीपासून.
हां, जे आहे ते.
हां, आणि जसं रिक्वायरमेंट आहे लोकांचं तसं आम्ही करत गेलेलो आहे मिसळ.
हां हां, ओके. हे तेव्हापासून सोबत आहेत मित्र.
आहे का? हां,
हां, काय वाटतंय मालकाचा आवाज का कमी आहे?
मालक तसेच आहेत, आवाज शांत आहे.
आवाज शांत आहे तुम्हाला बोलताना.
नाही, आम्हाला पण शांत आहे.
मेन म्हणजे मी ऑलरेडी ह्याची मुलाखत घेतली होती, ते कट करावं लागलं मला. केमिकल इंजिनिअरिंग केले, कुठून केलं?
इथं डी ओ युनिव्हर्सिटी.
म्हणजे इथंच कोल्हापूर.
हो, बोला.
मग ते करून ह्या क्षेत्रामध्ये यायचं कारण?
अ, आवड होतं आधीपासून हॉटेल लाईनमध्ये, म्हणून इथं.
हां हां, मग काय इंजिनिअरिंगला एवढं वर्ष घालवले की बाबांची इच्छा होती शिक्षण पण असं?
हां, घरातल्यांची इच्छा होती की कुठलं तरी डिग्री करावं.